रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि या भोगावती प्रशिक्षण भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचा निवडणुकीचा मतमोजणीचा कार्यक्रम आता अंतिम टप्प्यात आला आहे. साधारण पंधरा हजार सोळा हजार मतदानाची मतमोजणी झालेली आहे. करवीर आणि राधानगरीमधून पुन्हा एकदा कबबशीला राधानगरीमध्ये येताना पुन्हा एकदा एक हजारांचं लीड मिळालेलं आहे. त्यामुळे समर्थकांना एक आत्मविश्वास आला आहे की कोणत्याही परिस्थितीत सत्ताधारी पॅनेल हे निवडून आल्यास जमा आहे. अजूनही सहा हजार मतमोजणी बाकी आहे, तरी देखील या समर्थकांच्या उत्साहाला पारावार राहिलेला नाही आणि फारसा बदलसुद्धा होण्याची शक्यता नाही आहे, कारण या हे लीड बदलू शकेल असं वाटत नाही आहे. एकंदरीत जर या उत्साह पाहिला तर आत्ताच गाड्यांचं सायलेन्सर काढून हे स समर्थक आपल्याला याच्यासोबत आपण बोलूया.
स्वर्गीय माजी आमदार पी एन पाटील साहेब यांचा या भोगावती परिसरातील एक भक्कम मतदारांचा जो गड त्यांच्या पाठीशी होता, त्या गडाने आज एकदा पुन्हा एकदा दाखवून दिले की पी एन साहेबांच्या शिवाय या भोगावती परिसराला पर्याय नाही. त्यांच्या सोबतीला माननीय माजी आमदार संपतबापू पवार, ए वाय पाटील साहेब यांचे भक्कम यांना साथ मिळाल्यानंतर या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळावर पुन्हा एकदा आदरणीय माजी आमदार पी एन पाटील साहेब, स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांचा झेंडा फडकवला आणि जनतेनं त्यांच्या त्यांच्यावरचा विश्वास पुन्हा एकदा सार्थ ठरवून या तेराच्या तेरा उमेदवारांना अगदी चांगल्या मताधिक्याने निवडून दिल्याबद्दल आम्ही सर्व मतदारांचं हार्दिक असा आभार मानतो.
आज शिवशाहू आघाडीचा प्रचंड विजय होत आहे. खऱ्या अर्थानं पी एन पाटलांचा जर श्रद्धांजली अर्पण करायचं असेल तर मतदारांनी हे शिक्षण प्रसारक ज्या होतात हेतून मागची जी बॉडी होती त्यांना निव निवडले आणि घटना दुरुस्ती करायची होती, त्यांनी केलेलं नाही. तर लोकांनी ह्या पॅनलवर प्रचंड विश्वास दाखवला आणि सर्व पक्ष मंडळी, मान्य बापू असतील, मान्य पी एन पाटील साहेब असतील, राजेश पाटील असतील किंवा आपले राहुल पाटील असतील, भैया असतील, सराफे साहेब असतील, त्यांना यांच्यावर सगळ्यांच्यावर विश्वास टाकला आणि नवीन नवीन उमेदवार दिल्यामुळं लोकांनी शंभर टक्के या गावात भागाचा कायापालट करण्यासाठी या पॅनलला निवडून दिलेला आहे. त्याबद्दल सभासद बंधूचा सर्व अभिनंदन करतो.
पंधरा हजार सोळा हजार मतदान मोजले आणि त्यामध्ये एक हजारांचं एक हजाराहून अधिक लीड हे शेवटच्या उमेदवाराचं आहे आणि त्यापेक्षा जास्त पहिल्या उमेदवाराचं लीड आहे. त्यामुळं यामध्ये फारसा फरक पडणार नाही आणि सत्ताधारी पॅनल निवडून येणार यात काही शंका नाही, असं साधारण वातावरण आहे. तरी देखील अजून पाच सहा मतदारांची मोजणी बाकी आहे. अशाच अपडेट आपल्याला पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.